बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संदर्भातील. लाडक्या बहिणींसाठी आता लाडका भाऊ सरसावल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार हे दौरा करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता लाडक्या बहिणीसाठी सरसावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर अजित पवार यांचा दौरा आहे. लाडक्या बहिणीसाठी महाराष्ट्राचा दादा सरसावलेला आहे. अजित पवार लाडक्या बहिणीशी संवाद साधणार आहेत. सोमवारी अजित पवारांचा हा संवाद दौरा असणार आहे. लाडक्या बहिणीसाठी लाडका दादा सर सरसावल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार यांचा संवाद दौरा असणार आहे. अजित पवार लाडक्या बहिणींशी संवाद साधणार आहेत. सोमवारी अजित पवार यांचा संवाद दौरा असणार आहे. अजित पवार सोमवारी बावीस जुलै रोजी माझी लाडकी बहीण योजनेच्या चार सभांना उपस्थित राहणार आहेत आणि याच दौऱ्यामध्ये अजित पवार पारनेर, अहमदनगर, श्रीगोंदा आणि कर्जतला भेट देऊन तेथील स्थानिक महिलांशी थेट संवाद साधणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यालयातील पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री यांच्या या दौऱ्याचा खुलासा केलाय.